नमस्ते, आज मी तुम्हाला हिरव्या मिरचीचं रोप दाखवत आहे आणि त्याविषयी माहिती सांगणार आहे. तर मला थोडंसं सर्दी झालेली आहे, घसा थोडासा खराब झालेला आहे आणि त्यामुळे बोलताना थोडासा आवाज थोडासा घोगरा येत आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर हे मिरचीचं रोप तुम्ही आता पाहताय आणि किती छान मिरच्या लागलेल्या आहेत पहा. हे मिरचीचं मी रोप लावलेलं नाही आहे, मनाने उगवून आलेलं आहे. आणि जेव्हा आपण मसाला करण्यासाठी मिरच्या घेऊन येतो आणि त्या मिरच्याचे देठं आणि ज्या अशा खाली पडलेल्या बिया असतात मिरच्यामधून, तर त्या मी प्रत्येक कुंडीमध्ये टाकत असते आणि त्यापासूनच हे रोप उगवलेलं आहे. तर 2-3 प्रकारच्या मिरच्या आणलेल्या असतात आणि त्यामुळे आता ह्या कुठल्या प्रकारच्या मिरच्या आहेत ह्या सांगता येणार नाही आहेत. मी अजून यातील मिरची काढलेली नाही आहे आणि तिखट आहेत का कशा मला माहीत नाही, पण अजून दुसऱ्या काळ्याभोर मिरच्या पण आहेत माझ्याकडे आणि त्यांचीसुद्धा रोपं तयार झालेली आहेत. तर माझ्याकडे बरेचसे मिरच्यांचे रोपं तयार आहेत. लवंगी मिरचीसुद्धा आहे, ही एक आहे आणि काळी एक, काळी भोर मिरची, जेव्हा हिरवी मिरचीच काळी भोर मिरची असते ती एक आहे. तर ह्या मिरच्याचं रोप याच्यातून आपोआप उगून आलेलं आहे आणि मी ह्या कुंडीमध्ये जो कचरा जिरवत असते त्यामध्ये ते बी पडलेलं असावं. वाळलेल्या मिरच्यापासून मसाला करतो आणि हिरव्या मिरच्यांचा ठेचा करतो. ठेच्यांचे सुद्धा बरेच प्रकार असतात. हिरव्या मिरच्यांच्या भाज्यासुद्धा केल्या जातात, मसाला केला जातो, वाळलेल्या मिरच्यांच्या चटणी केली जाते, शेंगदाण्याची, खोबऱ्याची, लसूण चटणी. आणि आपल्याला रोजच्या आपल्या आहारामध्ये आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ आपण काहीतरी तिखट म्हणून मिरचीचा वापर केला जातो. जसं लसूण आपण नाही वापरला तरी चालू शकतं, कांदा लसूण नाही वापरला तरी चालू शकतं. आपल्यासाठी जर इतकं महत्त्व आहे मिरचीचं तर आपल्या कुंडीमध्ये बरेचसे झाडं का असू नयेत? कारण मी याच्या अगोदर वांग्याचे भरपूर रोपं लावले, टोमॅटोचे लावले, बरेचसे टोमॅटो पण मी व्हिडिओमध्ये माझ्या आहेत, टोमॅटो कसे लावलेले आहेत आणि त्यांना किती टोमॅटो आलेले आहेत ते सुद्धा तुम्ही पाहिलेलं असेल. पण मी मिरच्या याच्या अगोदर कधी लावल्या नव्हत्या इतक्या. यावर्षी मी भरपूर मिरच्या लावलेल्या आहेत आणि पाऊस चांगला असल्यामुळे मिरच्यासुद्धा चांगल्या आलेल्या आहेत. तर जमिनीमध्ये पण आहेत आणि कुंडीमध्ये पण आहेत. तर हे कुंडीमधील रोप आहे ही अशी कुंडी आहे. याच्यामध्ये मी हे जरबेराचं रोप लावलं होतं. तर हे जरबेराचे फुलं तुम्हाला मी दाखवलेलीच आहेत आणि खूप सुंदर कलर आहे. जेव्हा हे मी लावलं होतं जरबेराचं रोप तेव्हा हे मिरचीचं रोप छोटं होतं आणि त्यामुळे मला वाटलं नव्हतं की आता ह्याला एवढ्या छान मिरच्या येतील. तर आता मी ह्याला काढू शकत नाही आणि काहीच करू शकत नाही. जोपर्यंत त्या मिरच्या लाल होत नाही तोपर्यंत मला त्याला काही करायचं नाही आहे. फक्त मी आता ह्याला मातीवरून टाकू शकते आणि खत एक देऊ शकते, काही शेणखत वगैरे असेल तर. तर मिरचीचं रोप हे तुम्ही जेव्हा बाजारातून तुम्ही मसाल्यासाठी मिरची आणाल तेव्हा तुम्ही कुंडीमध्ये सहज जरी अगदी अख्खी मिरची जरी चुरगळून टाकली तरी ते उगवून येणारा बी आहे. आणि तुम्ही जर जाणून बुजून जर मिरचीच्या बिया लावल्या, अगदी जमीन थोडीशी उकरून त्याच्यामध्ये बिया लावून वरून माती टाकली, पाणी टाकलं तरीही उगवून येतात. याला खूप खतं वगैरे देण्याची आवश्यकता नसते, जसं आपण गुलाबांना वगैरे भरपूर खतं देत असतो तसं. तर ह्या मिरचीच्या रोपाला मी याच्या कुंडी भरताना जेव्हा काही टाकलं असेल त्याच्यानंतर मी याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाही आहे आणि तरीसुद्धा इतके छान असं ही मिरचीचं रोप आलेलं आहे. तर अजून याला फुलं यायला चालू आहेत आणि वरती पण बारीक बारीक असे पानं पण यायला चालू आहेत, फुलं यायला चालू आहेत. तर हे चांगलं रोप आहे, पण जोपर्यंत ह्या मिरच्या वाळलेल्या होत नाही तोपर्यंत याची वाढ पण होणार नाही, कारण याला मिरच्यांना पोषण भरपूर लागणार आहे आणि त्यामुळे हे रोप असंच राहणार आहे. तर हे रोप जवळजवळ एक दीड फुटाचं रोप असावं, कारण खूप उंच नाही आहे रोप. तर तुम्ही जर मिरचीचे रोप लावणार असाल तर नक्कीच हे माझं मिरचीचं रोप पहा. मी याची काळजी काय घेतली असं मी तुम्हाला सांगणार नाही आहे, कारण मी याची काही काळजी घेतलेली नाही आहे. हे मनानेच उगून आलेलं आहे आणि जे आतमध्ये खत होतं त्या मातीमध्ये जे किचन वेस्टमधील कचरा मी जिरवत असते त्याच्यावरच हे रोप आलेलं आहे. तर आज आपल्या गार्डनमध्ये कोणकोणती फुलं उमललेली आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. आज मतदानाचा दिवस आहे, तर सर्वांनी मतदान केलंच असेल. तो आपला अधिकार आहे आणि तो आपण बजावावा. हे सुंदर असं पिंक कलरचं फूल आलेलं आहे आणि हे जास्वंदीचं कटिंगपासून उगवलेलं आहे. तर याला दोन कलरचे फुलं येतात असं मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं.
तर आता ह्या कटिंगला हे असं अशा कलरचं फूल येणार आहे, म्हणजे व्हाईट कलरचं फूल येणार आहे. आणि ह्याच कटिंगला पुढे इकडे हे असं फूल झालेलं आहे. तर ह्याला थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, पण कटिंग एकच आहे. आणि गुलाबसुद्धा खूप छान असे उमललेले आहेत. असे झुपक्याने गुलाब उमललेले आहेत. आणि याला बिया लागलेल्या आहेत. हे कटिंगपासून उगवलं होतं आणि याला आता बिया लागलेल्या आहेत. याचं फूलसुद्धा खूप सुंदर होतं. कलांचोला फुलं आलेली आहेत. आणि हे जे आपण ॲडेनियम लावलं होतं ते सुद्धा खूप छान झालेलं आहे. हे बिया लावून उगवलेलं होतं आणि आता याची वाढ चांगली झालेली आहे. रोप असं छान सुदृढ झालेलं आहे. तर माझ्याकडे 2-3 रोपं आलेली आहेत ॲडेनियमची. आणि याच्यामध्ये मी लसूण लावलेला आहे. आणि ही जी गुलाबाची कटिंग आहे ती मी खूप दिवस झाली लावली होती आणि त्याला आता हे असे पानं फुटलेले आहेत. आणि हे गुलाबाचे छान असे फुलं उमललेले आहेत. भरपूर कळ्या आलेल्या आहेत. आणि खाली पहा, असा मी कचरा जिरवत असते. कुंद्यासारखीच फुलं आहेत आणि कुंद्यासारखाच थोडासा वास असतो, पण याला कागडा म्हणतात. तर टँकमध्ये सध्या आता मी हे टोमॅटोची रोपं लावलेली आहेत. त्याला खूप छान असे हे टोमॅटो लागलेले आहेत, मोठे मोठे झालेले आहेत. हे मिरच्याचे रोपं आहेत इकडे, हे वांग्याचे रोपं आहेत. याला हिरवं वांगं आलेलं आहे. कारल्याचा वेल आहे आणि हे पांढऱ्या कारल्याचं बी लावलं होतं, तर हे पांढऱ्या कारल्याचा वेल आलेला आहे. हे टोमॅटो, हे मिरच्या आहेत आणि ह्या काळ्याभर मिरच्या येतात. ह्या काळ्या अशा मिरच्या येतात, पण खूप लांब होतात. ह्या काळ्या मिरच्या आहेत. तर ह्या ज्या मिरच्या आहेत त्यांना हिरव्या मिरच्या येतात. तर हे पलीकडं छान असं रूप झालेलं आहे. मी आता मिरच्या विकत घेत नाही, कारण माझ्याकडे भरपूर मिरच्या आहेत. आणि इकडे मी भेंडीच्या बिया लावलेल्या आहेत आणि हे खाली सुद्धा मी मिरच्या लावलेल्या आहेत.
तुम्हाला जर आवडत असेल ना तर असं गार्डनिंग करायला आणि हा एक छंद म्हणून करायचा. आपल्याला त्याच्यातून किती फायदा होतो हे महत्त्वाचं नसतं. आपला वेळ कसा जातो, आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी कशी मिळेल हा विचार करायचा. आणि जर तुम्हाला आवडत असेल गार्डनिंगमध्ये तुम्ही असा भाजीपालासुद्धा घेऊ शकता. आणि लसूणची पात आहे, कांदा पात आहे, हे टोमॅटो आहे, मिरच्या आहेत. छोट्या छोट्या गोष्टी आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्याला लागत असतात. कढीपत्ता आहे, तर ह्या तुम्ही कुंडीमध्ये सुद्धा तयार करू शकता आणि हे रोप कुंडीमध्येच आहे. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.